तुला आजपर्यंत खूप लोकांनी त्रास दिला आहे ना? तुझे वाईट व्हावे यासाठी लोक खूप खालच्या थराला गेले आहेत. पण या सगळ्यावर स्वामी तुला काहीतरी सांगतायत. तुझ्या जवळच्या लोकांनी केलेल्या प्रत्येक गोष्टीचा हिशोब आता स्वामी घेणार आहेत. त्यामुळे स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत बघ. काय रे लेकरा, खूप खचला आहेस, मन भरून आलंय ना? तुला वाटतंय की तू कोणाचं काही वाईट केलं नाहीस, तरी लोक तुझ्यावर का जळतात? तू मनातून खूप साफ आहेस, तरी लोक तुझ्याबद्दल वाईट का बोलतात? तुला वाटतंय कोणीतरी तुझ्या प्रगतीत बाधा आणतंय. अरे वेड्या, तू रडतोस कशाला? तू माझा आहेस ना, मग ही भीती कसली? आज शांत बस आणि मी काय सांगतोय ते नीट ऐक. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुला आज मिळेल. अरे बाळा, लोकांचं कामच आहे बोलणं. जळतात ना लोक तुझ्यावर, मग आनंद मान. कारण कुणीतरी कोणावर तरी तेव्हाच जळतं जेव्हा समोरच्याकडे असं काहीतरी असतं जे त्यांच्याकडे नाही. तुझी प्रगती, तुझा स्वभाव, तुझा आनंद त्यांना सहन होत नाही. लक्षात ठेव, सूर्याला बघून लोक डोळे चोळतात, कारण त्याचा प्रकाश त्यांना सहन होत नाही. तसंच तुझं आहे. तू चमकतोयस म्हणून लोकांचे डोळे दिपत आहेत. जे तुझ्याबद्दल वाईट विचार करतात ते खरं तर तुझ्यापेक्षा खूप मागे आहेत. जे मागे असतात तेच मागून बोलतात. त्यांना तिथेच राहू दे, तू मागे वळून पाहू नकोस. तुला भीती वाटतेय की कुणी तुझ्यावर काहीतरी करेल, कुणी काही बाधा करेल. अरे मी असताना कुणाची एवढी हिंमत आहे की तुला स्पर्श करेल? हे बघ, ज्याच्या मनात पाप असतं तोच घाबरतो. तू तर माझं लेकरू आहेस ना. जोपर्यंत तू नामस्मरणात आहेस तोपर्यंत तुझा हात माझ्या हातात आहे. कोणतीही वाईट शक्ती, कोणतीही बाधा तुझ्या घराच्या उंबरठ्याच्या आत येऊ शकणार नाही. लोक जे काही वाईट करतील ते त्यांच्याकडेच परत जाईल. तू फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत राहा. तुझं रक्षण करायला मी समर्थ आहे.
आता तुला वाटेल की मी त्यांना उत्तर का नको देऊ, मी गप्प का राहू? अरे, चिखलात दगड मारला तर चिखल आपल्याच अंगावर उडतो ना. त्यांना उत्तर देऊन तू स्वतःला त्यांच्या पातळीवर का नेतोस? तुझी प्रगती हेच त्यांना सर्वात मोठं उत्तर असेल. तू शांत राहा, तुझी शांती त्यांना वेडं करेल. जे तुझ्याबद्दल वाईट बोलतात त्यांना बोलू दे, त्यांची जीभ थकेल, पण तुझा स्वामी कधीच थकणार नाही. मी सगळं बघतोय, कुणी तुला किती त्रास दिला आणि कुणी तुझे डोळे ओले केले ह्याचा हिशोब माझ्याकडे आहे. लेकरा, आता काळजी सोड. लोक काय म्हणतात यापेक्षा मी तुझ्याबद्दल काय विचार करतो हे महत्त्वाचं आहे. तू फक्त तुझं कर्म प्रामाणिकपणे कर. रात्री झोपताना सगळं माझ्यावर सोडून दे. स्वामी, मी तुमचं लेकरू आहे, जे आहे ते तुम्ही बघा, एवढं बोल आणि निवांत झोप. तुला त्रास देणारे आज मोठे वाटत असतील, पण लक्षात ठेव, वेळ फिरली की हेच लोक तुझ्याकडे मदतीला येतील. तेव्हा मात्र तू त्यांच्यासारखा वागू नकोस, त्यांना मदतच कर, कारण तू स्वामींचा भक्त आहेस. जोपर्यंत मी पाठीशी आहे तोपर्यंत तुझा बालही बाका होणार नाही. जग उलटं झालं तरी चालेल, पण मी तुझा हात सोडणार नाही. खंबीर हो, हिंमत धर. भीतीला सांग की माझे स्वामी माझ्या सोबत आहेत. मग बघ, तुझ्यावर कोणतीही बाधा काहीच परिणाम करणार नाही. तुझे हे मनस्ताप मी पाहतोय. तू आज एकटा बसून स्वतःलाच विचारतोयस, मी कोणाचं काय बिघडवलं? मी तर सगळ्यांशी चांगलं वागतो, मग हे आपलेच म्हणवणारे लोक माझ्यावर का जळतात? जेव्हा तू शून्यातून विश्व उभं करायला निघतोस किंवा आयुष्यात पुढे जातोस तेव्हा काही लोकांना आनंद होतो, पण तुझ्या जवळच्याच काही लोकांना स्वतःच्या कमतरतेची जाणीव व्हायला लागते. त्यांना तुझा राग येत नाही, त्यांना स्वतःच्या अपयशाची भीती वाटते. तू चमकतोयस ना, मग तो प्रकाश त्यांच्या डोळ्यांना टोचणारच. हे लक्षात ठेव, हिरा जेवढा पैलूदार होतो तेवढाच तो लोकांच्या डोळ्यात भरतो.
तुला दुःख होतंय कारण ते तुझे आहेत. पण लेकरा, रक्ताची नाती देवानं दिली असली तरी कर्माची नाती आपण स्वतः निभावत असतो. काही लोक तुझ्या आयुष्यात फक्त तुला धडा शिकवण्यासाठी येतात. त्यांनी तुला मागून बोलून दाखवून दिलंय की ते तुझ्या सोबतीला राहण्याच्या लायकीचे नाहीत. जे तुझ्या पाठीमागे बोलतात त्यांना तिथेच राहू दे, कारण ते तुझ्या समोर येण्याची हिंमत हरले आहेत. लोकांनी तुझ्याशी कसं वागावं हे तुझ्या हातात नाही, पण तू त्यांच्याशी कसं वागावंस हे तुझ्या हातात आहे. ते जळतात म्हणून तू जळू नकोस. त्यांनी निंदा केली म्हणून तू करू नकोस. तू जर त्यांच्यासारखाच वागायला लागलास तर मग तुझ्यात आणि त्यांच्यात काय फरक? तू माझा भक्त आहेस. तुझं हृदय विशाल ठेव. त्यांची नियत त्यांच्याकडे, तुझा प्रामाणिकपणा तुझ्याकडे. बाळा, तू एकटा नाहीस. हे जे जळणारे लोक आहेत ना, हे तुझ्या प्रगतीचे साक्षीदार आहेत. त्यांना बघू दे तुझा उत्कर्ष. तू फक्त चालत राहा. आता तू कोणाशीही भांडायला जाऊ नकोस. तुझी ही शांतता त्यांना सगळ्यात जास्त टोचेल. जेव्हा तू समोरच्याला माफ करतोस ना, तेव्हा अर्धा न्याय तिथेच होतो. बाकीचा अर्धा न्याय मी योग्य वेळी करतो. कुणी तुला किती त्रास दिला तरी तू तुझं हसू सोडू नकोस. रात्री झोपताना सगळं माझ्यावर सोडून दे. उद्याचा सूर्य तुझ्यासाठी नवी उमेद घेऊन येईल. खंबीर हो, हिंमत धर. भीतीला सांग की माझे स्वामी माझ्या सोबत आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य केवळ शब्द नाहीत, ते माझं तुला दिलेलं वचन आहे. जा आणि आनंदी राहा.